नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाबा या विषयावर खूप सोपी व सुंदर कविता. बाबा. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा. स्वतः ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा. स्वतः ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा. कधी झुला झुलविणारा तर कधी हात धरून चालवणारा. कधी झुला झुलविणारा तर कधी हात धरून चालवणारा. कुटुंबाचे छत्र होऊनी मायेची सावली धरणारा. कुटुंबाचे छत्र होऊनी मायेची सावली धरणारा. प्रत्येक संकटाला सामोरे जाणारा, मुलांच्या हाकेला धावून येणारा. प्रत्येक संकटाला सामोरे जाणारा, मुलांच्या हाकेला धावून येणारा. कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर आपल्या लेकरांसाठी काबाड कष्ट करणारा. कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर आपल्या लेकरांसाठी काबाड कष्ट करणारा. Happy Father's Day. Thank you.